नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव येथे श्री हनुमान जयंतीचा उत्साह. तळेगाव स्टेशन भागात श्री हनुमान जयंती सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. पहाटे आणि सूर्योदयाच्या सुमारास श्री हनुमान जन्मोत्सव सोहळ्यास सुरुवात झाली. ठिकठिकाणी महाआरती, पाळणागीत गाण्यात आले. जोशीवाडी, यशवंतनगर आदी ठिकाणी श्री हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मंदिरांवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. परिसर आकर्षक रांगोळी काढून सुशोभित करण्यात आलेला होता. भजनाचे आणि महाप्रसादाचे आयोजन देखील यावेळेस करण्यात आले. तळेगाव स्टेशन येथील श्री हनुमान मंदिरात पहाटे पंकज देसाई यांच्या हस्ते श्रींचा महाअभिषेक करण्यात आला. पौराहित्य अजय तिवारी यांनी केले. यावेळी महाआरती करण्यात आली. श्रींच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. पवनपुत्र हनुमान की जय, बजरंग बली की जय अशा जयघोषाने परिसर दणाणून गेला. महिलांनी पाळणागीत गायले. यावेळी रुपा देसाई, सामाजिक कार्यकर्ते आशिष खांडगे, डॉक्टर चेतन पवार, सुदर्शन खांडगे, दर्शन खांडगे, आहेश देसाई, अशोक म्हाळसकर उपस्थित होते. दुपारच्या दरम्यान सामाजिक कार्यकर्ते आशिष खांडगे यांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी संतोष खांडगे, कृष्णा कारके, समीर खांडगे, महेश निंबाळकर आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
यावर्षीही तळेगाव स्टेशनचे ग्रामदैवत हनुमान उत्सव यावर्षी दिनांक 17 तारखेला हनुमान उत्सव आहे. या उत्सवाचे अध्यक्ष विश्वनाथ कांबळे, कार्याध्यक्ष महेश निंबाळकर आणि कार्यकारिणी आहे. तरी सालाबादप्रमाणे हनुमान जन्म हा दरवर्षी 6:30 वाजता हनुमान जन्म होतो. दरवर्षीचा हनुमान जन्माचा मान हा देसाई कुटुंबाला आहे. देसाई कुटुंबाचं या मंदिरासाठी मोलाचं योगदान आहे आणि सालाबादप्रमाणे दरवर्षी खांडगे कुटुंबाच्या वतीने हा महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि उर्साचा कार्यक्रम असेल तो सालाबादप्रमाणे अभिषेक असतो. त्याच्यानंतर 8:30 वाजता पालखी सोहळा असतो आणि त्याच्यानंतर 10:30 वाजता ऑर्केस्ट्रा असतो. असा हा तळेगाव स्टेशनचा गेले अनेक वर्ष उर्साचा कार्यक्रम चालू आहे आणि येणाऱ्या भाविक भक्तांना या हनुमानाचं दर्शन व्हावं म्हणून आम्ही सर्व मंदिर प्रशासनाचे ट्रस्ट असतील, ट्रस्टीमध्ये प्रामुख्याने नाना कारके अध्यक्ष असतील, सुदर्शन खांडगे असतील, गणेश खांडगे असतील, हे सर्वच या मंदिरासाठी योगदान देत असतात. या मंदिराचा अनेक वर्षाची प्रथा आहे आणि हा उत्सव हा सालाबादप्रमाणे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
पदाप्रमाणे आज तळेगाव स्टेशन येथील हनुमान उत्सव व हनुमान जयंती आम्ही सर्व ग्रामस्थ साजरी करत आहोत. यासाठी दरवर्षाप्रमाणे उत्सव समितीचे अध्यक्ष व कार्यकारिणी निवडून आज हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करत आहोत. त्यासाठी जो प्रसाद महाप्रसाद असतो तो आशिष खांडगे हे दरवर्षाप्रमाणे आजही तो महाप्रसाद करतायत आणि सर्व तळेगाव स्टेशन मधील सर्व बंधू भगिनी व सर्व ग्रामस्थ आज ह्या मंदिराच्या मध्ये येऊन हा दर्शन घेऊन याचा लाभ घेत आहेत. हा गेले अनेक वर्षापासून मारुती मंदिराचे हे दैवत हे पावन सर्वांना होत आहे. त्यामुळे सर्व भावी भक्त दररोज इथे येऊन दर्शन घेतात व आजचा दिवस सुद्धा मोठ्या उत्साहाने साजरा करतात. या उत्सवामध्ये आमचे सर्व सर्व परिवार तरी खांडगे कुटुंब असेल, कारके कुटुंब असेल, पवार कुटुंबीय असतील, सर्व ग्रामस्थ हिरिरीने भाग घेतात. पण सर्वजण एक आनंदाचा या आनंद या उत्सवामध्ये सहभाग होऊन घेतात व सर्व ग्रामस्थ त्यामध्ये चांगल्या पद्धतीने सहभागी होऊन सर्वजण उत्साह चांगल्या प्रकारे साजरा करतात.
सर्व भाविकांना आलेल्या हनुमान जयंतीच्या खूप शुभेच्छा. आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वेळेला पण भरपूर मोठ्या प्रमाणात नागरिकांनी येऊन चांगल्या प्रकारे शोभा आणलेली आहे. आणि इथल्या स्टेशन विभागातले सर्वच नागरिक आणि आशिष खांडगे यांच्या वतीने इथं दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम साजरा केला जातो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.